खिचडी खाल्ली?
हो.
तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या दुपारच्या सुट्टीच्या गोष्टीमध्ये स्वागत. बघा, एका राज्यात एक राजा राज्य करीत होता. तो राजा चांगल्या गुणाचं कौतुक करायचा आणि वाईट गुणाला धारेवर आणण्यासाठी त्याला शिक्षासुद्धा करायचा. परंतु शिक्षेपेक्षा त्याचा सगळ्यात चांगला गुण कोणता होता? तर तो चांगल्या गुणाचं कौतुक करायचा, प्रामाणिकपणाचं कौतुक करायचा आणि कलेचं सुद्धा कौतुक करायचा. मग त्याने असं ठरवलं की आपण एक काम करूया, आपल्या राज्यामध्ये प्रामाणिक व्यक्ती कोण कोण आहे त्याला आपण शोधूया. मग आता प्रामाणिक व्यक्ती शोधणं म्हणजे सहज एवढं सोपी गोष्ट आहे का? नाही. कारण तुम्हाला जर म्हटलं कोण प्रामाणिक आहे तर आपण काय म्हणतो? मी प्रामाणिक आहे. परंतु त्या राजाने तसं केलं नाही. राजाने एक कसोटी घेण्याचं ठरवलं, म्हणजेच एक चाचणी घेण्याचं ठरवलं. आपल्या शिपायांना बोलावलं, दूतांना बोलावलं आणि त्या दूताजवळ भरपूर बिया दिल्या आणि त्या बिया दिल्याच्या नंतर ह्या बिया प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये वाटून या आणि त्या शेतकऱ्याला सांगा हे बी लावायचं आणि एक वर्षभर पाणी द्यायचं आणि एका वर्षाच्या नंतर जेव्हा या बियामधून सुंदर झाड उगवेल ते झाड घेऊन तुम्ही काय करायचं, राजदरबारात यायचं. मग बिया वाटल्या, दूत परत आले. परत आल्याच्या नंतर सर्वांनी सांगितलं, महाराज आम्ही सर्वांच्या घरी बिया वाटप केल्या, आता त्यांचं काम आहे ते रोपटं वाढवायचं, एक वर्ष सांभाळायचं की नाही सांभाळायचं. कारण गोष्ट कशाची होती? प्रामाणिकपणेच्या कसोटीची गोष्ट. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? प्रामाणिकपणा. मग असेच दिवस गेले, वर्ष संपत आलं आणि तो दिवस आला ज्या दिवशी राजाने सर्व शेतकऱ्याला ती झाडं, छान उमललेली झाडं घेऊन आपल्या राजदरबारामध्ये बोलावलं आणि सगळी जनता तिथे जमा झाली. राजदरबार एकदम तुडुंब भरला आणि तिथे ज्याच्या ज्याच्या घरी बिया वाटल्या त्या सगळ्यांची नावं आले. सर्वांनी छान मस्त उमललेली झाडं आणली, कोणी फुलाचं झाड आणलं, कोणी वेगळं, कारण बिया भरपूर दिल्या होत्या. कोणाला माहिती आहे का कोणती बी कोणाला दिली होती? नाही. मग सर्वजण छान घेऊन आले, परंतु एक शेतकरी मात्र खूपच उदास चेहऱ्यानं आला.
कारण त्याच्याकडे काय होतं? झाडच नव्हतं. आणि सर्वांना ठीक आहे, मग महाराजांनी पाहिलं सगळ्यांना, सगळ्यांचे झाडं छान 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 उमललेली होती आणि एक शेतकरी एकदम खिन्न उदास असा खाली मान घालून बसला होता. त्याला विचारण्यात आलं, का रे बाबा, तू एवढा खाली मान का घालून बसला? तर तो म्हणाला, महाराज, मी वर्षभर प्रयत्न केले, वर्षभर याला पाणी घातलं, त्याच्यातलं तणकट काढलं, परंतु माझं रोपटं काही फुललं नाही, मला माफ करा, मी तुमच्या आदेशाचं पालन करू शकलो नाही. राजाने सर्वांना म्हणलं, सर्वजण टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या. आणि त्या शेतकऱ्याला घेऊन पाठीवर हात गेला शेतकऱ्याच्या आणि शेतकऱ्याला घेऊन महाराज पुढे आले आणि सर्वांना सांगितलं, राज्यातील सगळ्यात प्रामाणिक व्यक्ती जर असेल तर हा शेतकरी आहे. का माहिती आहे? राजाने सांगितलं की सर्वांना जे मी बिया वाटल्या होत्या त्या एकाही बीमधून झाड उगवणार नव्हतं, कोणत्याच बीमधून झाड उगवणार नव्हतं. ज्यांच्या ज्यांच्या कुंडीमध्ये, ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये झाड आहे, हे मला फक्त खुश करण्यासाठी झाड त्यांनी उगवून आणले. मी बी दिली होती ती झाड न उगवणारी होती आणि म्हणून त्याच्यामधून झाड उगवणं शक्यच नव्हतं. यांनी काय केलं या सर्वांनी की त्याच्यामध्ये कुठली तरी नवीन बी लावली आणि नवीन बी लावून राजाला खुश करण्यासाठी इथे आणलं. परंतु एकच प्रामाणिक व्यक्ती आहे, तो हा शेतकरी आहे की त्याने वर्षभर काम केलं त्याचं आणि शेवटी तो तशीच कुंडी विना उगवता घेऊन आला. का? कारण त्याच्यामध्ये कोणालाही उगवण्याची बीज दिली नव्हती. मग हे सर्वजण काय पडले? खोटे पडले ना. आणि त्या शेतकऱ्याला योग्य ते बक्षीस देण्यात आलं. काय शिकलो आपण या कथेतून? बरोबर, प्रामाणिकपणा एक गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट खोटं न बोलणे. परत तिसरी गोष्ट सातत्य. वर्षभर त्याने काम केलं, त्याने ते बियाणं उगवलं नाही म्हणून काम करायचं सोडलं का? त्याने वर्षभर काम केलं. त्याच्यानंतर संयम, म्हणजे एखादी गोष्ट लगेच तूप खाल्लं की रूप येणं, ज्याला आपण म्हणतो की नाही, लगेच केलं की पटकन झालं पाहिजे, असं त्याने केलं नाही. त्याने काय केलं? संयम ठेवला. आपण करत राहू, करत राहू, करत राहू. बी काय वर येत नव्हतं, झाड काय वर येत नव्हतं, परंतु करत राहू. त्याने त्याचा संयमसुद्धा ठेवला. चार गोष्टी शिकायच्या या गोष्टीतून: प्रामाणिकपणा, खोटं न बोलणे तुम्ही सांगितलेला मुद्दा. त्याच्यानंतर सातत्य, कंटिन्यू करत राहिला तो, तो थांबला का कुठेतरी? कंटिन्यू करत राहिला. आणि पाचवी गोष्ट, चौथी गोष्ट काय? संयम. आपल्याकडे कोणतीही गोष्ट करायची असतील तर तुमच्या विद्यार्थी जीवनात सुद्धा सातत्य, संयम, प्रामाणिकपणा हा खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याच नाही, माझ्यासुद्धा, माझ्याच नाही तर तुमच्या आईवडिलांच्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये प्रामाणिकपणा, सातत्य आणि संयम जर नसेल तर आपण यश मिळवू शकत नाही. तो हरला का शेतकरी? नाही हरला, परंतु खोटाही बोलला नाही. त्याने वर्षभर काम केलं आणि काय म्हटला? याच्यामधून झाडच उगवलं नाही, मी आणणार कसं? बरोबर. म्हणून तुम्ही या गोष्टीतून काय शिकायचं, तुम्हीसुद्धा, मीसुद्धा आणि सर्वांनी सातत्य, जर एखादं काम आपण हातामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे? सातत्य ठेवायला पाहिजे. जसं की आपण काय करत आहोत, रोज गोष्ट सांगतोय तुम्हाला मी, आपण सातत्य ठेवून राहिलो, बघूया किती दिवस सातत्य ठेवतोय आपण. तसंच त्या शेतकऱ्यांनी सुद्धा सातत्य ठेवलं आणि त्याला काय मिळालं? त्या सातत्याचा, संयमाचा आणि त्याच्या प्रामाणिकपणाचं मोठं फळ मिळालं. तुम्ही सुद्धा आजपासून कसं राहायचं? प्रामाणिक. एखादं काम करत आता सातत्यपूर्ण शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहायचं. आणि तिसरी गोष्ट, संयम ठेवायचा. लगेच एखादी गोष्ट केल्याच्यानंतर लगेच त्याचं फळ मिळते का? नाही मिळत. म्हणून आपण ह्या तीन गोष्टी आजच्या गोष्टीमधून शिकलो. आवडली गोष्ट? उद्या पण ऐकायला आवडेल ना?